माझं नाव अशोक रामदास होतीकर, ॲट पोस्ट घोलपवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर आम्ही मार्केटला पहिलीच वेळ आलेलो आहे K. D. Choudhary मार्केटला. आणि सुरुवातीला आम्ही बागा 3 वर्षापूर्वीची बाग आहे माझी, आम्ही तिथेच बाग द्यायचो जागेवरती व्यापाऱ्यांना. पण काय झालं, तिथं व्यापाऱ्यांना दिल्यानंतर तिथलं जे रिजेक्शनचं प्रमाण आहे ते खूप होतं, म्हणजे 50% जवळजवळ रिजेक्शन माल निघायचा. इथं तसं खरडा असो, गोटे असो, सगळा माल एकत्रित गेला, प्लस आम्हाला रेट त्या पटीत मिळाला चांगला. त्यामुळे हे एक प्लस पॉईंट आहे आम्हाला इथं वाटलेला आहे. आणि इथं सोय तुमची रात्रीची जी होती राहण्याची, टॉयलेटची, बाकीच्या गोष्टीची, ती पूर्ण व्यवस्थित घरी असल्यावर इथं वाटलं आम्हाला ते. त्यामुळं इथं सर्वांनी माल आणावा हेच मी सर्वांना हे करेन, सांगण्यात येईल.
कोटेकर, आज तुम्ही इंदापूर तालुक्यातून इथं आलात.
येस,
आज एवढा पाऊस चालू आहे, रात्रभर पाऊस चालू आहे, अजूनही पाऊस चालू आहे.
बरोबर.
आत्ताही गार हटले, तुम्ही सगळेजण गार हटलेले इथं. काय कोण गरम इथं?
नाही.
सगळे गार हटलेले आहेत. पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये तुम्ही माल तोडताय, हे खूप मोठं भाग्य आहे, लक्षात घ्या. आपल्याला वाटतं की रेट वाढला, रेट वाढला तर का वाढला? तर पाऊस चालू आहे, माल निघत नाहीये. पण त्याच्या मागचं कष्ट पण इथं जाणून घेतलं पाहिजे की काय कष्ट असतं पाऊस पडल्यानंतर, माल कसा काढू शकतो. माल तोडणं एवढं सोपं नाही, तोडलं तर का बाहेर काढणं एवढं सोपं नाहीये.
राईट,
आणि ह्याची जाण पण आडत्याला पण असली पाहिजे. म्हणून तुम्हाला एक गंमत सांगतो की इथं तुमच्या समोर जे तुमच्या अडचणी जाणून घ्यायची, जे आपलं काम चालतं हे कोण करणार नाही, तुम्हाला विचारणार नाही, तुमच्या अडचणी कोण विचारणार नाही.
बरोबर.
परंतु इथं आल्यानंतर आम्ही पण तुम्हाला सेवा द्यायला इथं बसलेलो आहे. तुम्ही माल घेऊन येताय, तुमचं सेवा, आमचं सेवा द्यायचं काम आहे. आज तुम्ही जागेवरचा तुम्ही अनुभव सांगितला की आज 50-50% 100% आहे रिजेक्शन आत्ता व्हायला लागलेले आहेत, कारण का मालावरती टिकचं प्रमाण वाढलेलं आहे. जे टीक प्रमाण मागच्या मला वाटतं 15-20 दिवसात काहीच नव्हतं, तर आता ह्या 10-15 दिवसात जो पावसाचा जोर वाढलाय त्यामुळे चांगल्या मालावरची टीकचं प्रमाण थोडंसं वाढलेलं आहे. त्यामुळे व्यापारी 50-50% 100% रिजेक्ट करतोय आणि त्याच्यामुळे आपलं होणार नुकसान तुम्ही आता पाहिलं की पण तो टीकवाला माल, खरडा माल आणि चांगल्या मालाचं ॲव्हरेज तुम्हाला चांगल्या जागेपेक्षा चांगलं बसलं इथं.
बरोबर.
म्हणजे साधारणतः 20-25 रुपये किलोला मार्केटला ॲव्हरेज हे वाढतंच, किती काय केलं तरी.
बरोबर.
मग हा फायदा आपल्याला नक्की शेतकऱ्यांना होतो. बाकी तुम्हाला कुठली अडचण रात्रीची आली का?
नाही सर, सगळी व्यवस्थित सुविधा होते आणि रेट बी आम्हाला मनाजोगा मिळाला, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत सर.
धन्यवाद. मला आता तुम्ही पहिल्यांदाच बाग केलेली, मला तुमचं नाव सांगा.
तानाजी मारुती व्यवहारे, राहणार बिटरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी आलात, तुम्ही बाग पण पहिल्यांदा, तुम्ही मार्केटलाही पहिल्यांदा आले,
पहिल्यांदाच आलो. हा, पहिल्यांदाच बाग आहे माझी आणि पहिल्यांदाच आलो.
बरोबर. तुमचा काय अनुभव आज पहिल्यांदा आल्यानंतर?
अनुभव चांगला चांगला वाटलं, राहायला सोय, माल चांगला गेला, वजन बी चांगलं आहे, माल खराब होत नाही, इकडे इकडे टाकत नाहीत, काय नाही,
वजन व्यवस्थित, शॉर्टिंग व्यवस्थित.
तरी तुमच्या भागात पाऊस कमी आहे,
कमी आहे थोडा.
थोडा कमी आहे, म्हणून तुमचा माल बऱ्यापैकी भिजलेला कमी आहे.
हा हा, कमी आहे, भिजलाच नाही.
भिजलेला नाही म्हणलं चालेल, भिजलेला नाही म्हणलं चालेल.
हा हा,
भिजलेला माल जर असेल तर काय होतं व्यापारी, तो माल पुढे जाऊन बॉईल होतो. त्यामुळे ज्या ठिकाणी पाऊस असेल ना, एक दिवस बिंदास थांबा माल काढायला, काही फरक पडत नाही. आजचा माल उद्या काढा, फक्त भिजलेल्या टायमिंगला काढू नका भिजलेला माल, कारण तो मध्ये 100% इफेक्ट होऊ शकतो त्याच्यामध्ये. आणि जो माल जिथं पाऊसच नाही तो माल काढला नाही चालत. आता बऱ्यापैकी महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी पाऊस सांगितलेला आहे.
हो, सगळे
हा, तर ज्यावेळेस असं वाटलं पाऊस नाहीये, आज उघडले आखाडले, त्यावेळेस तुम्ही माल नक्कीच काढला पाहिजे. तिथे कोणतं नवीन होता एकदा नाव सांगा मला तुमचं.
बापूराव एकनाथ खरात.
बापूराव खरात.
हा, शिंगेवाडी, माढा.
कुठलं गाव तुमचं? महाराष्ट्र. तुमचा काय अनुभव जागेवरचा, मार्केटचा, काही इतर मार्केटचा कुठे गेला होता तर काय अनुभव आहे का तुमचा?
आता काय आम्ही बी सुरुवातीलाच माल आणलाय, आणखी काय बागेमध्ये काय व्यापारी काय आणलेला नाही.
बर बर.
आम्ही आपलं सुरुवातीलाच अनुभवासाठी इथं म्हणजे इथं माल घेऊन आलो.
किती कॅरेट आणले होते?
70 कॅरेट आणले.
बर.
हा,
तुम्ही आज पहिल्यांदा या ठिकाणी आलात, तुम्हाला काय वाटले आल्यानंतर?
इथं आल्यानंतर एक म्हणजे माल उतरून व्यवस्थित घेतला. एक वजन म्हणजे तिथं आम्ही वजन एक अंदाज घेतोय, बाबा हा माल किती किलोचा म्हणजे किती भरतोय एक अंदाज, त्याप्रमाणे वजन अगदी 100% करेक्ट वाटलं.
एक वजन अंदाजे डोक्यात ठेवलं तुम्ही जागेवरून जरी वजन करून माल पाठवला ना जागेवरून, तरी काही अडचण नाही, आम्हाला सांगायचं नाही, तुम्ही वजन करून जागेवर पाठवा.
हा, आणि वजनाच्या बाबतीत अगदी झिरो
क्लिअर क्लिअर वाटलं.
शंका. आणि दुसरी गोष्ट, एक मालाची अवहेलना नाही. एखादं कुठं फळ पडलं तर तुमचे कामगार बरोबर व्यवस्थित उचलून टाकतात.
100% तेवढी बारीक लक्ष असतं माझं सुद्धा, शेठचं लक्ष असतं. एक डाळिंब जरी खाली पडलं तरी ते खाली टाकलं पाहिजे.
हा
आणि तुम्ही डाळिंब सुद्धा, तुम्ही आता माझ्याकडं डाळिंबाच्या शेडमध्ये ज्यावेळेस तुम्ही एंट्री करताल त्यावेळेस तुम्ही दोन फळं सुद्धा बाहेर घेऊन जाऊ शकत नाही, एवढी स्ट्रिक आहे माझ्याकडे.
हा, नाही, ते आहे.
हे का तेवढं सांगतो की बरेचसे शेतकरी आपल्याकडे माल विश्वासाने माल पाठवत असतात आणि विश्वासाने माल पाठवल्यानंतर ते घरी निवांत असतात. पण हिथं झाल्यानंतर 4-2 जर फळं त्यांची कमी झाली तर उत्तर आम्हाला द्यावं लागणार प्रत्येकाला. त्यामुळे एवढ्या बारीक सारीक गोष्टीचे आपण कॅमेरे पण तिथं लावलेले आपण 36 कॅमेरे या शेडमध्ये आपल्याकडे.
कॅमेरे कोणाचं काय उचलू शकत नाही कोण.
हा.